नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत सणासुदीला केलं जाणारं आंबट गोड चवीचं पंचामृत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. ही आहे लिंबाएवढी चिंच, हा त्याच्या दुप्पट गूळ, हे भाजलेले शेंगदाणे 2 चमचे, हे 3-4 मिरच्यांचे तुकडे, हे 2 चमचे खोबऱ्याचे काप आणि हे जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट, हे तिळाचं कूट आणि हा गोडा मसाला. ही चिंच आपण 15-20 मिनटं गरम पाण्यात भिजत घातली होती, त्याचा आता आपण कोळ करून घेऊया. आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेऊया. आता आपण याच्यात मोहरी घालूया, थोडीशी मेथी, हिंग आणि कढीपत्ता. आता आपण हे मिरच्याचे तुकडे घालूया. आता हे खोबऱ्याचे काप, शेंगदाणे, चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, पण खोबरं परतून घ्यायला पाहिजे. हळद घालूया. आता याच्यामध्ये हळद फोडणीत आधी नाही घालायची, ती करपेल, म्हणून हे खोबरं शेंगदाणे सगळं घातल्यावर आपण हळद घातली. हे खोबरं चांगलं परतलं की मग आपण याच्यात चिंचेचा कोळ घालूया. आता आपण हे दाण्याचं कूट अर्धवट कुटलेलं ते घातलं. हे तीळ पण खमंग भाजून ते अर्धवट कुटून घेतले, ते पण घालूया. आता आपण याच्यात हा चिंचेचा कोळ घालणार आहोत. थोडंसं ह्याच्यात पाणी घालूया, म्हणजे ते खोबरं चांगलं शिजेल. हा काळा मसाला पण घालूया. हे आता आपण मीठ घालतोय चवीला.
हे आता आपले सगळे जिन्नस चांगले शिजलेत. आता आपण याच्यात गूळ घालूया. आता गूळ पण पूर्ण विरघळला आहे आणि हे आता इतपत झालं आहे. थोडं गार झाल्यावर ते घट्ट होतं, म्हणून फार उकळायचं नाही. आणि चिंच गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त पण करू शकता. आणि हे पंचामृत कुणी येणार असेल तर आधी पण आदल्या दिवशी करून ठेवलं तरी चालतं आणि फ्रीजमध्ये 4-5 दिवस छान राहतं. हे आता आपलं पंचामृत तयार आहे. ते आता आपण सर्विंग करता बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे आपलं पंचामृत तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडलं तर कॉमेंट्समध्ये मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.